Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. जोडबसवन्ना भाजी मार्केटमधील प्रसिद्ध भाजी विक्रेते कालकथित विशाल जयराज मोहिते यांच्या वयाच्या सेहेचाळीसाव्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले, सून, मुलगी, भाऊ, बहीण असा परिवार आहे. ते पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माननीय शहर उपाध्यक्ष व त्रिरत्न बौद्ध महासंघ केंद्र सोलापूरचे धम्ममित्र ईश्वर मोहिते यांचे ते मोठे बंधू आहेत. त्यांच्या अचानक जाण्याने वडार गल्ली, रविवार पेठ व गवईपेठ येथील रहिवासी फार हळहळ व्यक्त केले. जलदान विधी तिसरा दिवस राहत्या घरी गवईपेठ दोनशे छप्पन्न गाळ्याजवळ होणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.